वाटतंय का काय तूच लई स्वयंपाकातली सुगरण?
मी कुठं म्हणते मी सुगरण आहे?
जसं पण येईल गप गिळून घ्यायचं.
कशाला गिळून घ्यायचं? माझ्यासारखी चपात्या करायचं. बोलायला कसं येत आहे? माझ्यापेक्षा जास्त बोलताव की.
जसं होईल तसंच करायचं.
तेल टाकलं का नाही त्यात?
मी टाकल नाही टाकल, तू पुढचं नको बोलू.
हा.
माझ्यासारखी तुला येईल तर काय?
मला अरे बापरे, तेवढा पीठ सांड नका त्याच्यावर.
तू गप खायचं काम कर आता. ऐक, एवढी बस ना बारकी. ऐक.
कोपऱ्याला किती
पण चिटकली.
अरे बापरे.
ह्या फक्त हे होत, हे तो नमुना होता उगा, म्हणजे मी ट्राय करायलोय. आता बघ, काय पीठ नीट नाही मळाय, तू नुसतं पाणीच टाकलंय, त्यामुळं चुकतंय. आता बघ.
बघायली काय मी तर बघते चपाती कसं करतात.
श्री स्वामी समर्थ. ओम नम शिवाय. ओम नम शिवाय. ओम नम शिवाय. लास्ट ठेव रे देवा, व्हिडिओ चालू आहे. ही बाई पुन्हा मला नाव ठेवल. लय मोठ्या नाही बनवत पण मी, म्हणजे कसं बारक्या असल्या ना जास्त खात्यात ना पोरं, म्हणून मी बारक्या बनवणार आहे, मोठी नाही बनवत मी.
थांबा.
पोटाला पोटा व्हिडिओ चालूच आहे ना?
हा.
पोटाला भर झाली बस, त्याला आकार आणि उकार काय करायचंय?
कोपऱ्याला लय जाड आहे पण.
असू दे, माझी पोरं खात्यात. तुला काय वाटतंय मला येत नाही? अगं, तुझ्यासाठी माझं काय राहत नाही. ती शेक आता.
कशाला?
ती ही कर तू.
मी जेवणार आहे आता.
ती ही कर, मी आता मोठी बनवणार आहे.
शिकून टाक. अरे बापरे त्रिशा, आ किती जाडच्या जाड आहे ही, असं कसं?
मग काय, लय पातळ असल्या की चावत नसतात.
अरे बापरे.
तुझं दात थोडं दुखत्यात म्हटली ना, त्यामुळं चालू आहे ती.
माझे दात दुखतात काय?
हा.
हा, हो का नमुना.
तुला बनवून द्यायला.
तेल टाका की त्यात.
मला नाही येत मध्ये टाकता. तुला इतक्या खाय करून द्यायलोय, ती गप खा. तेव्हा पाटीत किती चांगल्या केलं.
कोण या पाटीतल्या कसल्या आहेत माझ्या नमुन्या? एक नंबर झक्कास.
पोटाला भर झाली बस, त्याचा आकार उकार बघायचं नसतंय.
एवढा जाडच्या जाड, रट्ट्याच्या रट्ट्या. अरे बापरे.
आता ही पातळ आहे.
चपाती.
मग?
चपाती नाही ती. दादा म्हणला होता बघा, हे पहिल्यांदा आलता तेव्हा दादा, चपाती नाही चपात. अरे बापरे.
म्हणजे असं केलं ना तर अजून मऊ होती. आता बघ, पीठच नीट नाही ना मळाया, पाणी टाकलंय जास्त.
शेत पाणी नाही, शेत गोळ आहे. त्रिशाल काय मारून तरी टाकू काय, मला तसं वाटायला. लईच वैताग आलंय मला तर.
असं करायचं आणि नंतर थोडासा असं घ्यायचं.
नको, उठा तुम्ही.
थांब.
अर्धा गॅस संपला. रट्ट्याच्या रट्ट्या तसला कोण गिळा सुद्धा नाही.
लय शायनिंग मारू नको. तुझ्या रोजच्या करण्यात आणि माझा कधी बधी करण्यात फरक असतो का नाही? पण पोटाला भर झाली बस.
हो का, असली चपाती मरणाची जाड आहे, जाडच्या जाड.
तुझे दात दुखत्यात ना म्हणून तुला चावता येणार नाही म्हणून तुझ्यासाठी आहे ती.
तुमचे दात दुखते त्यामुळं तुम्हाला लागते तसली जाडच्या जाड रट्ट्या, रट्ट्याच्या रट्ट्या. रोज भांडणं काढायला, रोज भांडणं काढायला लागतंय. करा चपाती.
त्याच्यापेक्षा ही मोठी आली, पुढची अजून मोठी येणार.
आणि कसं आहे?
कुठे चिटकली?
ही चपाती चांगली आहे का ही चपाती चांगली आहे, ही का ही, तेवढं मला कमेंटमध्ये सांगा कोणची चांगली आहे.
माझी चांगली.
जाड का ती खाली मोठी आहे?
ही मडका आकार, म्हणजे असा आकार असलं ना लेकर खुशीनं खात्यात. आयो डेरा, आयो हांडा असं म्हणतात, म्हणून हा आकार दिलाय.
कसला आकार?
मडका आकार. अगं, कसं ती कर आता बरोबर मडका आकार. आता त्याच्यापेक्षा चांगली येते. असं करायचं, पुन्हा असं तेल लावायचा.
काय चपाती का चपाता? नको, उठा.
असं पुन्हा असं असं. जाऊ दे, तुझ्यापुरतं बनवलंय बस आता. आता तू कर, जाऊ दे, तुझं खाताव कसं तरी तुटक्या माटक्या.
बोलायला मोप येत आहे, काय झालं करायला? उठा, उठा लवकर, तसं थापू नका.
बघितला का मडका आकार किती छान आहे. <clears throat> तुला वाटलं होतं मी नडल कोणत्या कामात, कुठंच नडत नाही मी, पण जाऊ दे म्हणतोय तुला, कसं तर खाऊन घेताव तुझ्या हातचं आम्ही, जाऊ दे म्हणून. तुझ्या रोज करण्यात आणि माझं एक दिवशी करण्यात फरक आहे का नाही? पर तो मडका आकार दिलाय मी पोरांना, असं म्हणायचं बघ मडक, मग ते असं खात्यात म्हणून. तुला नाही येत तुझ्या ह्या असल्या कसल्या खरबुड्या. हे बघ तुझी ही अशी, माझी कशी आहे गोल गोल. हे साताण्याचा रोट. त्रिशा मडका डेरा बनवलाय मी तुझ्यासाठी. तेव्हा मम्मी जवळ बॅट बॅट.
त्याला तेल लावून कुत्र सुद्धा खाणार नाही त्याला.
त्याला बघ किती आवडीनं पोरं खात्यात.
बघूच.
शाळेत नंतर येऊ दे त्यांना. आकाराला सोड, पण ही एक चपाती हाय का नाही, ह्याला भाजीसोबत खाऊ शकतो का नाही मी? तशा नाही, मी खरंच मला चपात्या चांगल्या येतात, पण मी विसरलोय. बारक्या का करतो मी असं, एवढ्या मोठ्या नाही पण चांगल्या. सरक इकडं त्रिशा, बाजूला ये, इकडं ये, बाजूला ये इकडं. लय फणाफणा करत होती.
फणा फणा करत.
हे तुला मी शिकवलंय.
अरे बापरे.
पीठ बरोबर नाही मळाय तू, म्हणून चिटकतंय माझ्या हाताला, त्यामुळं आकार नाही आला. नाहीतर अशी बनवला असतो गोल. पण मी मुद्दाम चुकवलंय का माहिती आहे का, की उद्या अजून तुम्हाला डबल म्हणायला लागली करा म्हणून, तर म्हणून मी मुद्दाम चुकवायलोय.
मुद्दामच कशाच मुद्दाम?
चल बाय कर. बस. चला.
तुमची चपाती चांगली आहे का माझी?
बाय बाय. सांग त्याला कमेंटमध्ये कुणाची चांगली आहे ती.
हा.
हम्म.
हम्म, काय हं? भांडणं करा मोप जा जोर.